नमस्कार, आज आपण पाहणार आहोत sajjangad, महाराष्ट्रातील किल्ला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. sajjangad हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील एक किल्ला आहे. आश्वलायन ऋषींचे वास्तव्याचे स्थान म्हणून आश्वलायनगड, अस्वलांची येथे वस्ती म्हणून अस्वलगड, नवरसतारा अशी आणखीही काही नावे इतर कालखंडात याला लाभली आहेत. परळी गावाकडील दरवाजातूनच किल्ल्यात प्रवेश करता येतो. इतर ठिकाणी उभा कडा किंवा बांधीव तटबंदीने प्रवेश दुष्कर केला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रतापगडाच्या पायथ्यापासून सह्याद्रीची एक उपरांग शंभू महादेव या नावाने पूर्वेकडे जाते. या रांगेचे 3 फाटे फुटतात. त्यांपैकी एका रांगेवर समर्थ रामदासांच्या पदस्पर्शाने पावन झालेला sajjangad उर्फ परळीचा किल्ला वसलेला आहे. सातारा शहराच्या नैऋत्येस अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर उरमोडी उर्फ उर्वशी नदीच्या खोऱ्यात हा दुर्ग उभा आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3000 फूट उंच आहे, तर पठारापासून 1000 फूट उंच आहे. किल्ल्याचा आकार शंखाकृती आहे. याचा परीघ 1 किलोमीटरहून अधिक आहे. पश्चिमेस खेड, चिपळूण, उत्तरेस महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड, दक्षिणेकडे कळंब, ईशान्येस सातारा शहर व अजिंक्यतारा आहे. प्राचीन काळी या डोंगरावर आश्वलायन ऋषींचे वास्तव्य होते, त्यामुळे या किल्ल्याला आश्वलायनगड म्हणू लागले. या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज याने 11व्या शतकात केली. 2 एप्रिल 1673 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी गडावर कायमच्या वास्तव्यासाठी आले. किल्ल्याचे नाव sajjangad झाले. पुढे राज्याभिषेकानंतर इसवी सन 1679 पौष शुक्ल पौर्णिमेला छत्रपती शिवाजी राजे सज्जनगडावर समर्थांच्या दर्शनास आले. 18 जानेवारी इसवी सन 1682 रोजी गडावर प्रभू रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. 22 जानेवारी इसवी सन 1682 मध्ये रामदास स्वामींनी देह ठेवला. यानंतर पुढे 21 एप्रिल इसवी सन 1700 मध्ये फतेउल्ला खानाने सज्जनगडास वेढा घातला. 6 जून इसवी सन 1700ला sajjangad मोगलांच्या ताब्यात गेला व त्याचे नैरस सातारा म्हणून नामकरण झाले. इसवी सन 1709 मध्ये मराठ्यांनी पुन्हा किल्ला जिंकला. इसवी सन 1818 मध्ये किल्ला इंग्रजांच्या हाती पडला. सातारा शहराच्या पश्चिमेस 10 किलोमीटरवर sajjangad आहे. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्याने या गडास सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले. चढ चढण्यासाठी पायऱ्या आहेत. अर्ध्या वाटेवर समर्थ शिष्य कल्याण स्वामी यांचे मंदिर आहे. पुढे गेल्यावर एका बाजूस मारुतीचे व दुसऱ्या बाजूस गौतमीचे मंदिर आहे. किल्ल्याचा दरवाजा श्रीधर स्वामी यांनी स्थापन केलेल्या मारुती व वराहाच्या मूर्ती आहेत. प्रवेशद्वाराच्या डाव्या बुरुजाजवळ अंगलाई देवीचे मंदिर आहे. अंगापूरच्या कृष्णा नदीच्या डोहात रामदासांना रामाची मूर्ती व अंगलाईची मूर्ती सापडली आहे. अंगलाई मंदिर समर्थांनी बांधले. शके 1603 माघ नवमी रोजी रामदासांनी समाधी घेतली, म्हणून या तिथीला दासनवमी म्हणतात. समाधीवर राममूर्ती बसवून शिष्यांनी देऊळ बांधले. राम मंदिराच्या सभामंडपात सिद्धिविनायक व हनुमानाची मूर्ती आहे. मुख्य मंदिरात प्रभू राम, लक्ष्मण, सीता यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत.
जवळच समर्थांची धातूची मूर्ती आहे. भुयारात समर्थांचे समाधीस्थान आहे. समाधीमागील कोनाड्यात पितळी पेटीत दत्तात्रयाच्या पादुका आहेत. मंदिराबाहेर एका कोपऱ्यात मारुती आहे. दुसऱ्या कोपऱ्यात समर्थ शिष्या वेणा हिचे वृंदावन आहे. मंदिरापुढे उत्तर बाजूस आणखी एक शिष्या अक्काबाई हिचे वृंदावन आहे. गडावर शिरताना लागणाऱ्या पहिल्या दरवाजाला छत्रपती शिवाजी महाराज द्वार असे म्हणतात. हे द्वार आग्नेय दिशेस आहे. दुसरा दरवाजा पूर्वाभिमुख असून त्याला समर्थ द्वार असेही म्हणतात. आजही हे दरवाजे रात्री 9 नंतर बंद होतात. दुसऱ्या दारातून शिरताना समोरच एक शिलालेख आढळतो. ऐश्वर्य तुझ्या दारातून तोंड दाखवत आहे. हिंमत त्याच्या कामामुळे सर्व फुलांना प्रफुल्लित करत आहे. तू विवंचना दूर होण्याचे स्थान आहे, परंतु पुन्हा विवंचना मुक्त आहेस. तुझ्यापासून सर्व विवंचना दूर होतात. परळी किल्ल्यावरील इमारतीच्या दरवाजाचा पाया 3 जनादिलाखर या तारखेस तयार झाला. आदिलशहा रेहान याने काम केले. ज्या पायऱ्यांनी आपण गडावर प्रवेश करतो त्या पायऱ्या संपायच्या आधी एक झाड लागते. या झाडापासून एक वाट उजवीकडे जाते. या वाटेने 5 मिनिटे पुढे गेल्यावर एक रामघळ लागते. ही रामघळ समर्थांची एकांतात बसण्याची जागा होती. गडावर प्रवेश केल्यावर डावीकडे वळावे. समोरच घोड्यांना पाणी पाजण्यासाठीचे घोडाळे तळे दिसते. घोडाळे तळ्याच्या मागच्या बाजूस एक मशीदवजा इमारत आहे, तर समोरच अंगलाई देवीचे मंदिर आहे. ही देवी समर्थांना चाफळच्या राममूर्ती बरोबरच अंगापूरच्या डोहात सापडली. गडावरील प्रमुख आकर्षण म्हणजे समर्थांचा मठ व श्रीरामांचे मंदिर. समर्थ रामदासांच्या निर्वाणानंतर संभाजी महाराजांच्या सांगण्यावरून भुयारातील स्मारक व त्यावर श्रीरामांचे मंदिर उभारले गेले. मंदिरालगतच अशोकवन, वेणाबाईंचे वृंदावन, ओवरे अक्काबाईंचे वृंदावन आणि समर्थांचा मठ या वास्तू आहेत. जीर्णोद्धार केलेल्या मठात शेजघर नावाची खोली आहे. त्यामध्ये पितळी खुरांचा पलंग, तंजावर मठाच्या मेरुस्वामी यांनी समर्थांना प्रत्यक्ष पाहून काढलेली चित्र, समर्थांची कुबडी, गुप्ती, दंडा, सोटा, पाण्याचे 2 मोठे हंडे, पाणी पिण्याचा मोठा तांब्या, पीकदाणी, बदामी आकाराचा पानाचा डबा, वल्कले व प्रताप मारुतींची मूर्ती आहे. या गुप्तीमध्ये एक लांबच लांब धारदार तलवार आहे. राम मंदिर व मठ यांच्या दरम्यान असलेल्या दरवाजाच्या पश्चिमेकडे गेल्यास उजव्या हातास एक चौथरा व त्यावर सिंदूर फासलेला गोटा आहे. त्यास ब्रह्मपिसा म्हणतात. गडाच्या पश्चिम टोकावर एक मारुती मंदिर आहे. त्यास धाब्याचा मारुती असे म्हणतात. गडाच्या उत्तरेस बाटेवरच गाय मारुती व कल्याण स्वामी मंदिर आहे. गाय मारुती देवळाजवळून कड्याच्या कडेकडेने एक पायवाट जाते. साधारण 100 मीटर अंतरावर एक गुहा आहे. त्याला रामघळ म्हणतात. सज्जनगडाच्या पायथ्याशी परळी गावालगतच केदारेश्वर महादेव व विरूपाक्ष मंदिर अशी 2 प्राचीन शिवमंदिरे आहेत. तेथील कोरीव शिल्प पाहण्याजोगे आहे. कुस गावापासून जवळच मोरघळ नावाची गुहा प्रेक्षणीय आहे. गडावर जाण्याच्या वाटा.
गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्यांपैकी एक गाडी मार्ग आहे. परळीपासून सातारा ते परळी अंतर 10 किमीचे आहे. परळी हे पायथ्याचे गाव. परळीपासून गडावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. साधारण 180 पायऱ्यानंतर गडाचा दरवाजा लागतो. गडावर जाण्यास परळीपासून 1 तास पुरतो. गजवाडीपासून सातारा परळी रस्त्यावर परळीच्या अलीकडे 3 किलोमीटर गजवाडी गाव लागते. तेथून थेट गडाच्या कातळ माथ्यापर्यंत गाडीने जाता येते. येथून पुढे 100 पायऱ्यानंतर दरवाजा लागतो. रस्त्यापासून गडावर जाण्यास 15 मिनिटे पुरतात. ST महामंडळाच्या बसने साताऱ्याहून जाता येते. सज्जनगडाच्या पायथ्याशी परळी गावालगतच केदारेश्वर महादेव व विरूपाक्ष मंदिर अशी दोन प्राचीन शिवमंदिर आहेत. तेथील कोरीव शिल्प पाहण्याजोगे आहे. राहण्याची सोय. गडावर राहण्यासाठी खोल्या उपलब्ध होतात. गडावर धर्मशाळा देखील आहेत. सज्जनगड खोल्याही राहण्यासाठी उपलब्ध होतात. सज्जनगडाच्या पायथ्याशी परळी गावालगतच केदारेश्वर महादेव व विरूपाक्ष मंदिर अशी दोन प्राचीन शिवमंदिर आहेत. तेथील कोरीव शिल्प पाहण्याजोगे आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.